नमस्कार, मी तेजू आणि माझ्या गॉसिप्स विथ तेजू या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खाल्ली जाणारी Shabudana khichdi. Sabudana khichdi बनवण्यासाठी मी 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा नेहमी रात्री भिजत घालावा, म्हणजे तो सकाळपर्यंत छान भिजतो आणि फुलतो पण. अर्धा टीस्पून जिरे घेतलेले आहेत. तुम्ही जर का उपवासामध्ये जिरे खात नसाल तर तुम्ही स्किप केले तरी चालतील. एक 7 ते 8 मिरच्या जाडसर वाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर का जास्त तिखट खात नसाल तर आपण पोह्याला ज्या पद्धतीने मिरच्या कट करून घेतो त्या पद्धतीने कट करून घेतल्या तरी चालतील. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून जाडसर वाटून घेतलेले आहेत. 2 ते 3 मीडियम साईजचे बटाटे मी उकडून कट करून घेतलेले आहेत. तुम्ही न शिजवता डायरेक्ट कट करून देखील बटाटे ऍड करू शकता. 2 चमचे तेल घेतलेले आहे. मी सूर्यफूल तेल वापरते, पण उपवासाच्या दिवशी तुम्ही जेव्हा खिचडी बनवाल तेव्हा तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये काळं मीठ देखील वापरू शकता. सगळ्यात आधी तर आपण साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता साबुदाणा किती सुटसुटीत झालेला आहे. साबुदाणा भिजवताना नेहमी रात्री भिजत घालावा आणि रात्री भिजत घालताना आधी तो धुवून घ्यावा स्वच्छ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये समांतर पाणी ठेवावं, म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित साबुदाणा भिजतो आणि फुलतो देखील आणि सुटसुटीत देखील होतो. त्यानंतर आपण कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाली की आपण त्यामध्ये तेल ऍड करूया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिऱ्याचा तडका देऊया आणि लगेच त्यामध्ये आपण मिरची देखील ऍड करूया. मिरची 2 मिनिटं परतून घेतल्यावर आपण त्याच्यामध्ये बटाटे ऍड करूया. बटाटे 1-2 मिनिटं आपण तेलामध्ये मस्त परतून घेऊया. बटाटा छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये साबुदाणा ऍड करूया.
आणि छान मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवर खिचडी परतवत राहावी. खिचडी छान परतली गेली आहे आणि त्याच्यानंतर आपण 1-2 मिनिटं झाकण ठेवून तिला वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे खिचडीला. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि खिचडी तयार आहे खाण्यासाठी आपली. गरमागरम खिचडी आपण लिंबू सोबत सर्व करू शकतो. तर तयार आहे आपली मस्त अशी उपवासाची शाबुदाणा खिचडी. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि BELL ICON Press करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपी सोबत. Bye bye.